तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर आज आपण जाणार आहोत बाहेर थोडं, म्हणजे बँकेचं जरा काम होतं, मग ते करायला जाणार आहे. आणि आज चेकअप करायला पण जायचं होतं, तर आज जाणार आहे. चला तर जाऊया, बघूया.
हे आमच्या भागातला सरकारी दवाखाना आहे.
नाही, तुमच्यावर येते आपण काय आपण देतोय ते. मग ते आता ऑर्डर म्हणून टाकलाय त्या त्या मालकाकडे.
हे बघा, माहिती चालू आहे.
काय आहे चेकअप ही ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे काय 102 आणि 108, ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या वेळेला थोडं डिलिव्हरीसाठी किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर आराम सोडण्यासाठी त्यांच्यासाठी बाळ सोडण्यासाठी किंवा अगदी इमर्जन्सी तेव्हा आपलं बँकेचं काम पण झालंय.
माहिती द्यायला मॅडम. ब्लॅक फॉरेस्ट.
आता आलेलो आहेत आपण कॅफेमध्ये, म्हणजे आईस्क्रीम थोडं खायला. आईस्क्रीम म्हणजे खायची होती, कॅफेमध्ये आलोय.
बघ, ऐक की. काय
हे कॅफे म्हणजे आता नवीन झालंय. आईस्क्रीम वगैरे इथे छान मिळतात. आम्ही पण आता टेस्ट करायला आलो आहोत. हे बघा, मिस्टर कांबळे ऑर्डर देत आहेत. छान आहे. ऑर्डर आलेली आहे फ्रेंच फ्राईज आणि मिस्टर कांबळे.
चला.
फ्लेवर
काय?
हा चॉकलेट आहे ना, आणि हा काजू अंजीर सांगितलेला ना, खजूर अंजीर. आता जाऊया घरी.
चला, मेससाठी भेंडी चालू आहे. मायला की भेंडी करत आहेत बघा.
त्यात पण वरताना एका भांड्यात पाणी घेतात.
आज डब्यांसाठी भेंडी होणार आहे बघा. इकडे आम्रपाली काम करायला लागल्या. काय बनवायला लागलेस बाई? हा, आमटी.
आमटी.
हम्म? वातावरण मस्त झालेलं आहे. एक नंबर वातावरण झालेलं आहे. लोक चालत यायला लागले आहे.
इथं आपल्या सौरभ भाऊ बघा भेंडी फ्राय करतायत. हे त्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहेत. व्ह्यू बघा कसं झालंय ते, एकदम मस्त. थोडा पावसाचं पण आहे आणि ऊन पण आहे. आणि ते प्लांट बघा किती मस्त गुलाब आले एकदम. इथे बनवत आहे आता भेंडी.
चला, मुंबई डबेवाले आहेत आमचे, कागदाचे डबेवाले हे बघा.
मेसवाले मिस्टर कांबळे. थंडीमध्ये हात बटवण्यासाठी मिस्टर कांबळे आलेत बघा.
दही दही भेंडी, दही भेंडी.
ठीक आहे.
विषय हार्ड दही भेंडी. ही चर्चा बघा, शैलेश कांबळे आलेले आहेत.
8 दिवसानंतर आज शैलेश कांबळेंचं आगमन झालं.
शैलेश कांबळे आजारी असल्यामुळे जरासं सपल्यासारखं आहेत.
सप्लाय म्हणून रे.
टँकबद्दल कमेंट आलेले.
सप्लाय म्हटलास तर तुम्हाला दसरा खायचा आहे.
कोणाला फिश टँक हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा. सौरवना फोन आला आणि रेसिपीसाठी वेट करतोय आम्ही आणि तोपर्यंत फोनवर बिझी आहे तो.
नाही हो, मला बघा आता एवढं मग मी एवढे कार्यक्रम बघितले, पण मला तर काय वाटलं नाही बाबा त्यानं चुकीचं काम करेल म्हणून.
या हो साहेब, लवकर आवरा, लवकर कामास.
म्हणून मी
आम्रपाली बनवणार आहे.
मी म्हणलं कापडाला.
म्हणजे दही भेंडी बनवणार.
काय टाकायला सांगा तुम्ही.
जिरा,
जिरा टाकायला आहे, बरं ठीक आहे. टाकाल्यास आलं लसूण पेस्ट, ओके.
आलं लसूण पेस्ट,
भेंडी मसाला तडका चालू आहे. मोम काय आता टाकायचं आहे?
आता टाकणार आहे कांदा.
कांदा
आता इथे टाकणार आहे टोमॅटो. नाही घेतला.
सावली पडल्या आहे आपलं साईड सावली पडल्या आहे.
लसूण चटणी, मला एक घरगुती चटणी, म्हणजे आम्ही घरी बनवलेली ती
केलं.
भिजत घातलेली, आता ती टाकणार आहे.
ते तयार झाली आहे बघा ग्रेव्ही.
गिरवी तयार झालेला आहे.
तर त्यामध्ये टाकणार आहेत आपण दही, सॉरी दही टाकली आहे, आता टाकणार आहे भेंडी. तर इथे टाकायचं आहे मीठ.
मीठ टाकायला लागलं का?
आता टाकणार आहे भेंडी त्यामध्ये.
मस्त बनलं.
हो.
तर यामध्ये सर्व भेंडी टाकून घेतली बघा.
हो, तू घ्या.
आपली आता तयार झाली बघा इथे दही भेंडी.
काळं झाले माझे. ढग पुढं चालले.
Mr Kamble बघा काहीतरी घेऊन आलेत.
कुठे आहे ते काय? कुठला आवाज आहे? तात्पुरता असू. बाहेर आहे की नाही?
छान. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट रेसिपी पण तुम्हाला काय पाहिजे ते बी कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.